पाळीव प्राण्यांची गाय, म्हैस, बैल, शेळ्या या व्यतिरिक्त अनेक पिकां व इतर साहित्यांच्या नुकसानीची पाहणी करून त्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी. या प्रामुख्याने तीन मागण्या आहेत. आणि अनेक भागामध्ये मंगुजळगाव, बोलेगाव, गुरुपिंपरी या भागात तसेच इतरही भागात गणसडीच्या परिसरामध्ये रानडुकराचा फार मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचा हैदोस आहे, त्यामुळे होणारं नुकसान आहे. बोलेगाव, मंगुजळगाव शिवारात रुईचं आहे. त्या वन्य प्राण्याच्या हिशोबाने एक मागणीचा यात आपण समावेश केला की वन्य प्राण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी आपण कलेक्टर साहेबांना पुन्हा एक स्वतंत्र निवेदनाद्वारे देत आहोत. म्हणून आता या सगळ्या मागण्याचं निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण मार्फत तहसीलदार यांच्या मार्फत देणारच आहोत. फक्त शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, काळ खूप बिकट आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या पुढच्यासाठी, सत्तेसाठी आपापल्या परीने त्यांचे त्यांचे प्रयत्न आहेत. परंतु मागच्या 5 वर्षात मला आठवत नाही की 1760 असलेल्या पक्षाने तालुक्यात कुठलं शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलेलं असेल. म्हणून आता शेतकऱ्यांसाठी कुणी काही करत नसेल तर शेतकऱ्याच्या पोरांनी जागा झालं पाहिजे. निश्चितपणे आपले छोटे छोटे प्रश्न असतात, आपल्याला यातून काही कुठल्याही अपेक्षा नाही, फक्त आपले प्रश्न सुटले पाहिजेत ही प्रामाणिक आणि निस्वार्थी भावना या पाठीमागे आहे. म्हणून आता पुढच्या काळामध्ये निश्चितपणे प्रत्येक शेतकऱ्याच्या हाकेला ओ देत आपण सर्वांनी मोठ्या संख्येने शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत एकत्र आलं पाहिजे. अनेक अजून प्रलंबित प्रश्न आहेत, त्याबाबत सातत्याने आपण प्रशासनाची धारेवर धरूयात. आता निवेदन देऊन माननीय तहसीलदार मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी आता यावं. माननीय तहसीलदार, विषय: घनसावंगी तालुक्यात दिनांक 1/9/2024 ते दिनांक 2/9/2024 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे किंवा ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे न करता सरसकट अनुदान व 25% अग्रिम विमा मिळणे या प्रमुख मागण्यांची पूर्तता करण्याबाबत उपरोक्त विषयी निवेदन सादर करण्यात येते की घनसावंगी तालुक्यात 1/9 आणि 2/9 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, तूर, सोयाबीन, मूग, बाजरी यासारख्या अन्य पिकांचे फळ पिकांचे देखील अतोनात नुकसान झालेले आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्यामुळे आणि जमीन खरडल्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे व जमिनीचे देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर गोदाकाठच्या आणि उपनद्या नाल्यांच्या बाजूच्या शेतकऱ्यांच्या गायी, म्हशी, बैल, शेळ्या यासारखे पाळीव प्राणी देखील वाहून गेलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीचा कसल्याही प्रकारचा पंचनामा न करता अटी शर्ती न लावता खालील प्रमुख मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी. प्रमुख मागण्यामध्ये एक मागणी आहे, दिनांक 1/9/2024 ते 2/9/2024 रोजी 200 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस असल्यामुळे तात्काळ अतिवृष्टी जाहीर करून 25% अग्रिम विमा द्यावा. मागणी सगळ्यांना मान्य आहे. आजच्या आंदोलनाच्या दिशेने आपल्या हीच मागणी प्रामुख्याने पाहिजे का अजून काय वाटतंय? प्रायोरिटीने हीच मागणी आहे. दुसऱ्या मागण्या वाचून दाखवतो. अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पिकाचे पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत अनुदान म्हणून द्यावी. जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन महाशासनानेच आपल्याला दिलेला आहे. हे डाटा युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण त्यांना मागितला होता आणि वेदर बेस रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 36 मंडळ ही अतिवृष्टीत बसलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री आता सध्या पाहणी दौऱ्यावर आहेत, परंतु अजून आतापर्यंत प्रशासनाला कुठलेही आदेश दिलेले नाही. म्हणून जर आताच आपण बसलेले अतिवृष्टी मंडळी त्यांच्याच नियमानुसार जे जे मंडळ घनसावंगी तालुक्यातील 7ही मंडळ अतिवृष्टीत समावेश आहे. NDRFच्या निकषाप्रमाणे 65 मिलीमीटर जर जास्त पाऊस झाला तर ते मंडळ अतिवृष्टीत बसलं पाहिजे. अतिवृष्टीत बसल्यानंतर आपल्या पिकाचा उतरलेला विमा जिल्हाधिकारीच्या आदेशाने अतिवृष्टी जाहीर करून 25% अग्रिम देण्यासाठी जिल्हाधिकारी बांधील आहे. म्हणून आता सातही मंडळ आपले, सातही मंडळात नव्हे तर जिल्ह्यातील 36 मंडळ आपल्या अतिवृष्टीत बसलेले आहेत. आता मात्र या राजकारणी आणि संबंध सरकार असो किंवा विरोधात असो या लोकांनी याला टाळाटाळ करून जर हा विषय पुढे ढकलला आणि आत्ताच आपण जागृत राहिलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये जर मंडळ वगळले पुन्हा किती डोकं आपटून घेतलं तर काही उपयोग होणार नाही. मागच्या वेळेस पिंपळगाव आणि जामसमर्थ या दोन मंडळासाठी आपण 3 आंदोलन केले होते. पिंपळगाव जामसमर्थ शेतकरी आहेत, माहिती आहे हा विषय सगळ्यांना. 3 आंदोलन आपल्याला त्यासाठी करावं लागले ते मंडळ वगळल्यानंतर. त्यामुळं यावेळेस आपण आधीच दक्षता घेतोय. किती मंडळ रेनफॉल प्रशासनाच्या रेनफॉल रिपोर्टनुसार बसतात, ती का बसणार नाहीत यासाठी हा प्रश्न धारेवर धरण्यासाठी आजपासून आपण तयारी लागलेलो आहोत. हा झाला केवळ विम्याचा विषय. विम्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, त्याच्यात क्लेम करावे लागतात.
आपण आज सर्व समाज बांधव मोठ्या प्रमाणात जमलो आहोत, परंतु मागच्या 2-3 दिवसापूर्वी आपण पाहत असाल आपल्या भागातला शेतकरी आपल्याला एकीकडे पावसाची गरज लागते, परंतु पावसाचा थयकाम माजला आणि नदी नाले ओढे एक झाले हे आपण सर्वांना पाहिलं. आता बरेच जण बोलली, मी ऐकत होतो, या राज्यामध्ये राज्याचं सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे असं म्हणलं जातं. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा रयतेचे छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे असं म्हणलं जातं, परंतु शेतकऱ्यावर फार आजच्या घडीला शेतकरी पूर्ण वाऱ्यास ओढ्याला आहे. आम्ही पण सरकारमध्ये आहोत, सरकारचे एक हिस्सा आहोत, परंतु आम्ही एक शेतकरी आहोत. म्हणून आमचं सरकारला सुद्धा विनंती आहे, कालच या राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब यांना शेतकऱ्यांना सरसकट निधी मिळणार आहे, परंतु तुटपुंजी मुजी ही काही योग्य नाही, कारण की शेतकऱ्यांचं पंचनामा कुठे होणार नाही असं सांगितलं लाल मुंडे साहेबांनी, परंतु त्या लोकांचे अति पुन्हा म्हणले किंवा कोणाचं पैसे व्हायचे, कोणाचा बोर व्हायला, कोणाचं गुरं म्हणजे दगावले, याचा पंचनामा झाला पाहिजे. तर मग आता या जिल्ह्याच्या कुठल्या अधिकाऱ्यांना किंवा सूचना करू शकत नाही, विनंती आहे. आणि आपण याची नोंद कशी करणार? आता आमच्या इथे मित्र चांदर साहेबांचं तळ फुटलं, याची नोंद तुम्ही कशी करणार? या लोकांचा बैल वारला, कोणाची पाईपलाईन गेली, तुम्ही याची नोंद कशी करणार? हेही जरा आमच्या शेतकऱ्यांना सांगावं. एवढं मी काही जास्त बोलणार नाही. आता शेवटचा टप्पा आहे बहुतेक. शेतकरी बांधव बाकी तसे नाही आले, पण ठीक आहे, थोडे काय होईना आले, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि आपला लढा असंच करा शेतकरी संघटनेचा.
बद्दल मी या सर्व शेतकरी संघर्ष समितीचं एक सर्वप्रथम अभिनंदन करतो की आपण कोणत्याही पदावर नसताना, कोणत्या राजकीय क्षेत्रात काम करत नसताना एक शेतकऱ्याच्या हिताजवळ, शेतकऱ्याच्या बाजूने कायम आपण या ठिकाणी संघर्ष करत आला, त्याबद्दल आपले मनाव तेवढे आभार कमी आहेत. कारण की आजच्या या कलियुगामध्ये स्वार्थाशिवाय काही नाही. आपल्या या संघर्ष समितीमध्ये कोणी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही किंवा तुमच्या कोणत्याही डोळ्यासमोर तुमचं तुमचं राजकीय पद वगैरे काही नसताना आपण जे शेतकऱ्यासाठी दिवस रात्र आज जी मेहनत करत आहात, या आपल्याला या मायबाप शेतकरी जनतेचा येणाऱ्या काळात आपल्याला नक्की आशीर्वाद लाभल. आशीर्वाद म्हणजे आपला काय, याला काय राजकीय बोलता येणार नाही. किंवा जे गोरगरीब जनतेचे आपण या ठिकाणी ज्या ज्या प्रश्नाचे आपण प्रश्न लावून लावून धरतात, या आपल्या मार्फत शासनाला नक्कीच या प्रश्नाची जाणीव होईल की आज आज खरं जर बघितलं तर शेतकऱ्याची खरीच तशी एवढी परिस्थिती गंभीर आहे की ज्या शेतकऱ्यांनी मागच्या 6 महिन्यापासून जीवाचं रान करून आपल्या शेतमालाला, पीक मालाला मेहनत करून जे पिकं आणले होते, ते त्या मागच्या कालच्या 2-4 दिवसाच्या अतिवृष्टीच्या पावसामुळे त्या पिकाचा आज सगळे राख रांगोळी झाली. या माध्यमातून, या शेतकरी संघर्ष समितीच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण एक सर्वजण शेतकरी म्हणून या ठिकाणी मोर्चात सामील झाला. मी या ठिकाणी सुदाम बापांनी सांगितल्याप्रमाणे किंवा गावागावातून या मोर्चामध्ये अजून मोठ्या संख्येने किंवा भविष्यात सुद्धा ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचे विषय येतील, शेतकऱ्याच्या हिताचे काही विषय असतील, या ठिकाणी आवर्जून कोणत्याही राजकारण न करता, कोणत्याही पदाचा मोह न करता, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता या ठिकाणी फक्त एक शेतकरी म्हणून सामील हो, एवढे दोन शब्द बोलतो आणि थांबतो.
ते सब नक्तों का मेला, उसमें एक नाकावाला वो भी उसका चेला. म्हणजे हेही सारखे तेही सारखे, शेतकऱ्यासाठी कोणी वाली नसल्यासारखे या ठिकाणी ते लोक वागत आलेले आहेत. परंतु आपण किती दिवस रस्त्यावरती ह्या मागण्या करायच्या? आता आपल्या भागामध्ये आपण सर्वांनी जो पाऊस अनुभवला, जे नुकसान अनुभवलं, त्याचं या ठिकाणी सरकार सकारात्मकतेने दखल घेईल अशा पद्धतीने आपण एक अपेक्षा सरकारकडून करू शकतो.
आणि या मागणीसाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला. ऊन खूप झालेला आहे, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी काही फार आपल्यासमोर भाषण लांबवत नाही. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आणि या मोर्चामध्ये आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं, जोशानं, हिमतीने या ठिकाणी सहभागी व्हावं हेच एक सर्वांना शेतकऱ्यांना मी तालुक्याच्या वतीने आवाहन करतो आणि माझं भाषण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.
मला गारपीट पडली म्हणजे आपण अक्षरशः भिकाऱ्याच्या याचनेमध्ये तिथं जातो सरकारच्या. सरळ सरळ तुम्हाला वाईट वाटतो, मला वाईट वाटतो, पण ते खरं आहे. तेव्हा असं असं झालं आणि तुम्ही मायबाप सरकार आमचं ऐका. पण मायबाप सरकार आमचं ऐका म्हणण्यापेक्षा अरे आम्हीच तुम्हाला देतोय. कसं देतोय? आज सगळ्यात जास्त खप कशाचा आहे? कृषी उत्पादनाचा. सगळ्यात जास्त कारखाने कोणाच्या जीवावर चालतात? कच्चा माल कोणाचा आहे? शेतकऱ्यांचा. कच्चा माल जर वाढ.